क्रांती सकर्मा क्रांतीच्या मकर संक्रांतीच्या अनंत अनंत शुभेच्छा. एका अप्रतिम संस्थेचे, अप्रतिम म्हणाल काय, तर मी प्रशासनात नोकरी केलेली आहे, अनेक संस्था पाहिल्या, अनेक ठिकाणी गेलो, अनेक मोठमोठ्या लोकांशी संपर्क आला, पण ही संस्था बघितल्यानंतर मनामध्ये माझा जो काही आदर निर्माण झाला आणि ती संस्था चालवणाऱ्या त्या माझ्या मानसकन्या, बरोबर आहे, आणि त्यांचे माझे जावई म्हणजे यांचे पती, तुम्हाला अनंत अनंत शुभेच्छा देतो. माझे एक उत्कृष्ट स्वभाव कसा असावा, सेवाभावी माणूस कसा असावा, त्याचं जिवंत प्रतीक म्हणजे संस्थान. त्याचं नाव आहे संस्थान आहे बरं का, सावंत सर. आणि सदोदित धडपड करणारे, समाजासाठी काहीतरी देणारे, काहीतरी सकारात्मक कार्य करणारे असे आमचे माझे मित्र कदम सर. आणि सर्वात तुम्ही भावलेल्या अत्यंत आस्था निर्माण झालेल्या मुली तुम्हाला म्हणून मी इथं आलो, बरोबर आहे की नाही? आता मी गेल्या वेळेला आलतो का नाही इथं? आलो. कोण कोण होतं त्यावेळेला?
सगळीच असते.
अरे वा.
फक्त नवीन ॲडमिशन.
मी एक वचन दिलं होतं तुम्हाला. काय दिलं होतं? हात खाली घ्या. मी काय तुम्हाला वचन दिलं होतं कोण सांगतंय का? आठवत नाही, पण मी चांगलं लक्षात ठेवलं. काय म्हणलो होतो? ठीक आहे, मी म्हणलो होतो की मी पुन्हा येईन. काय म्हणलो होतो? मी पुन्हा येईन. आलो का नाही? मी माझं वचन पाळलं का नाही? तुम्ही पाळणार आहे? व्हेरी गुड, काय हरकत नाही. मला मुलींच्याबद्दल फार आस्था आहे, तर मला मुलगीच नाही, त्यामुळे आहे त्याच मुली, खरं आहे का नाही? आणि मला भेटतात त्या चांगल्या मुली भेटतात, तुम्ही सुद्धा चांगले भेटला. तुम्हाला एक बाळानं सांगतो, आता तरी तुम्हाला आता कळलं का? मला कळलंय, तुम्हाला कळलं का? मी खटाव तालुक्यातले म्हणूनसाठी कितीतरी मुलीने हात वर केला. दहिवडी तालुक्यातले कोण आहेत का?
आपला मान तालुका हात वर केलेले सगळेच.
ते मान
कोण आहेत का? हात वर करा.
ते सगळे म्हसवड, ते सगळे दहिवडीमध्ये
मान तालुक्यातले आपल्या दहिवडी तालुका, हा.
मान तालुका. व्हेरी गुड, ठेवा का ते का मी विचारलं माहिती आहे तुम्हाला? कुणाला माहिती आहे? नाही. तुम्हाला UPSC परीक्षा माहिती आहे का?
माहिती आहे.
कलेक्टरची परीक्षा. ती काय, हा मराठी बोली भाषा आहे. एकंदर 70 प्रकारचे अधिकारी त्यातून निवडले जातात, 70 खात्याचे, आणि ते एका वर्षी 700च फक्त निवडले जातात, कमी जास्तीत जास्त 700. आणि ते किती, त्या परीक्षेला किती लोक बसतात? पूर्वी लाखात बसत होते, आता कोटीत बसतात.
हा, देशात एक परीक्षा असते.
कोटीमधून ते 700 मुलं तयार होतात, म्हणजे पास होतात, बरोबर आहे की नाही? तर ही या 700 मधली तुम्हाला जर काही माहिती नसलं तर अभिमानाची गोष्ट सांगतो. तुमचा तालुका कुठला? खटाव. अरे बापरे, मग योगायोग आहे. तुम्हाला अभिमानाची गोष्ट सांगतो, माझ्याकडे तो रिपोर्ट आहे की अख्ख्या महाराष्ट्रात खटाव आणि दहिवडीमधले EPCचे लोक जास्त आहेत, NPCचे लोक जास्त आहेत. कशामुळं? Surrounding makes the man. माणसाची परिस्थिती त्याला बनवते. तुम्हाला एक सांगायला हरकत नाही, मी तुमच्या सगळ्यांच्यापेक्षा 100 पटीने गरीब होतो. आता काय आणखी पाहिजे, पण परिस्थितीनं मला घडवलं, तुम्हालाही घडवणार. तुम्हीही घडलाय, तुमचे तालुके घडलेत आणि इथे पुढे घडणार. फक्त एक काही सातत्य ठेवलं पाहिजे.
ठेवायचं.
तो वरचा आहे त्याचं आकलन केलं पाहिजे, खालच्याला सहाय्य केलं पाहिजे. मी आता काय बोललो की खटाव आणि दहिवडीतली मुलं सगळ्यात जास्त अधिकारी तिथले आहेत, हे तुम्हाला माहिती होतं का? नाही, पण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे. त्याचं कारण आहे, पूर्वी तोच मीच रेव्हेन्यू खात्यात काम केलं मनुष्य. दहिवडीला सर साहेब आम्ही जायचो ना, तेव्हा अंगावर काटा यायचा, बदली झाली तर रडायचो.
पाणी
कारण फक्त कालवणाला आमटीला काय मिळायचं? तांबडी पूड, मिरची पूड, दुसरा मसाला नाही. बाथरूमला सुद्धा मुक्काम पडला तर 2 मैल चालत जावं लागेल.
उघड्यावर.
अशी ही परिस्थिती असल्यामुळं त्या मुलांनी अंदाज केला की बाबा आपण काय केलं पाहिजे. परिस्थितीनं त्यांना शिकवलं की एक कोणतरी पुढे गेला पाहिजे, मग त्याच्या मागं आपण जातो. दळवी साहेब इथं आहेत ना, रयत शिक्षण संस्थेचे सचिव आहेत, आता त्या कार्याध्यक्ष आहेत.
चंद्रकांत दळवे आपले खटावचे.
तर ते खटाव तालुक्यात आम्हाला ते कमिशनर होते. ते पहिल्यांदा डेप्युटी कलेक्टर म्हणून नोकरी लागले, मी त्यांच्या हाताखाली होतो, तेव्हापासून माझी त्यांची दोस्ती आहे. अशी म्हणून तुम्हाला सुद्धा संधी. आता मला हे कुठे यायचं होतं, एक तर परिस्थितीनं तुम्हाला संधी दिली आणि एक तर ह्या संस्थेमुळे तुम्हाला संधी मिळते आणि तिसरं म्हणजे सरकारकडनं तुम्हाला संधी मिळते. काय मिळते सरकारकडनं? काय संधी मिळते? फक्त एक तुम्हाला सांगितलंय, अभ्यास करा. सरकार म्हणतो किती शिका, काय वाक्य आहे? तुम्हाला म्हणतो अभ्यास करा आणि तुम्ही, सरकार काय म्हणतं, अभ्यास करा आणि तुम्ही किती शिका, आम्ही तुम्हाला मदत करणार. मुलींना कुठेही फी नाही, तुम्हाला कुठेही फी नाही.
कुठं जायचं त्या क्षेत्रात जा. मी सांगितलंय, बोललोय, इतके साक्षीदार आहे. कोणाला फी माहिती आहे तर माझ्याकडे.
नाही, फी माफच आहे सगळी आता.
कुठल्याही मुलीला फी पडणार नाही, हे लक्षात घ्या. आणि ही संधी आहे, त्यांनी आता भौतिक सुखाकडं न बघता आपल्याला आत्मिक सुखाकडं बघायचंय, आपलं भविष्य उज्ज्वल करायचंय, एन्जॉयमेंट करायचे. आज मी एन्जॉयमेंट कशामुळे करतो? माझं कौतुक नका धरू नका माझं कौतुक, कारण ते तुम्हाला असं वाटलं की आपलं कौतुक सांगतो. नाही, मी का एन्जॉयमेंट करतोय? तर मी त्या वयामध्ये संधी काय मिळते सरकारनं ती शोधली आणि ती मिळवली, त्यामुळं मी तुमच्याकडे येतो. नाही तर कसं येणार सांगा? माझं जर काही नसतं, मी शिकलो काय, माझं त्यावेळेचं शिक्षण थोडं आहे, पण मी काही गोष्टी अशा केल्या की सरकारची कुठली योजना चांगली आहे ती पहिली मिळवायचा मी प्रयत्न करायचो. मला ते नाद होता लहानपणापासून आणि त्यामुळे मी आज तुमच्या तिथे येतो. आणि त्यामुळे अशी एक आगळी वेगळी माणसं मला भेटतात आणि मला बरं वाटतं. माझी मुलंही मी शिकवले. पण तुम्हाला मॅडम आता तुम्हाला सांगतो, या मुलींना काही आजार विजार त्रास झाला तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, बरोबर आहे की नाही? सिव्हिल सरकारी दवाखान्यात. पण तिथं घाबरून जाणारी मुलगी नको. नाही नाही, आज जाणारी मुलगी रुबाबात गेली पाहिजे. आणि सिव्हिल सर्जन कोण आहेत, कुठं बसतात ते विचारलं पाहिजे. कुठं बसतात सिव्हिल सर्जन असं त्या शिपायाला विचारायचं. त्याच्या दारात गेल्यानंतर सांगायचं आजोबांनी पाठवले, जा त्या साहेबाला सांगा मला आत यायचंय, मला आजोबांनी करपे आजोबांनी पाठवले. आत घेतील. कशामुळं कशामुळे घेतील सिव्हिल सर्जन?
त्यांचे त्यांचे चिरंजीव सिव्हिल सर्जन आहेत, कलेक्टरची पोस्ट आहे, जिल्ह्याचे मुख्य सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर, त्यामुळे घाबरायचं.
माझे चिरंजीव आहेत तिथं, माझे चिरंजीव तिथं सिव्हिल सर्जन आहेत. आहे का नाही? मग तुम्ही जा. मी कशासाठी सांगितलं आता हे एवढं का सांगतोय? माझं कौतुक नाही, माझं 85 वर्षाचं वय, आता काय मला मिळणार आहे, काय पाहिजे मला? जेवता येत नाही, कुठं येता येत नाही, चांगलं झाले कुठं जाता येत नाही, काय नाही, पण तुम्ही जा. आता जग फार ॲडव्हान्स झालेलं आहे. कुठेही जा तुम्हाला फ्री शिक्षण मिळेल. कुठे कुठल्याही देशात जा, घरात थांबू नका. हा माझा एक मंत्र आहे. माझ्या मुलानं मला एक माझ्या थोरल्या, आता तुम्हाला आज उघड करतो, माझ्या थोरल्या मुलानं मला सांगितलं की दादा माझं गाव कवठे वाई तालुक्यात. म्हटलं एक डायरी घ्या आणि प्रत्येकाच्या घरी हिंडा, ज्याची मुलं घराच्या बाहेर गेली तेच घर सुधारलेलं,
बरोबर.
आणि ज्यांची मुलं नाही गेली ती इथंच आहे. पण एक मात्र आहे बरं का, तुम्हाला स्पष्ट का सांगितलं की जाणीव द्यावी, हा खड्डा आहे, जाऊ नको, चालू नको, तिथं जाऊ नको, पडशील खड्ड्यात. तसं मी आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला मार्क मात्र मोर दॅन 80% पाहिजे, मिनिमम 80%.
हा.
कारण काय झालं आता, पूर्वीची परिस्थिती वेगळी होती. आमच्या वेळेला 60% मार्क पडले की त्याचा सत्कार व्हायचा. आता 90% झाला तरी नाही पडत.
स्पर्धा वाढली जास्त.
स्पर्धा भयंकर वाढलेली आहे. आणि हे सहज सोपं आहे, अगदी सोपं आहे. फक्त एकच करा, तुम्हाला आज मंत्र देतो, दिवसातून फक्त 2. तुम्ही तर मोकळे असता, आई सगळं बघतात का नाही? त्यांना मम्मी म्हणता का काय म्हणतात? आई, हां,
मॅडम.
मॅडम किंवा मॅम. हां.
आई आहेत तुमच्या ते, बरोबर आहे. मॅडम म्हणतात ते चुकीचं नाही, पण खरं इनफॅक्ट आई येते आपले. मी स्वतः त्यांना मुलगी म्हणतो, म्हणजे याच्यावर विचार करा नाही, आई सुद्धा म्हणायला कमी करणार नाही. पण इतकं पुण्य तुमच्याजवळ आहे की तुम्ही आई म्हणायच्या लायकीचे आहात. पण एक आहे मात्र, दिवसातून 2 तास अभ्यास कमीत कमी आजपासून रेग्युलर व्हायला पाहिजे. तुम्ही मला ओपन चॅलेंज करू का? खेळ खेळायचा का एक आपण? तुम्ही मला पहाटे 5 वाजता फोन करा, कधीही करा, दिवाळीत करा, <laughs> कुठल्याही महिन्यात करा, कुठल्याही वारी करा, मी उठलेलो असतो. ही लहानपणापासून सवय मला, जमलं मला. आज मी त्याच्यामुळे एन्जॉयमेंट करतो. मी काय श्रीमंत नाही, फार छंदीपंदी नाही, काही नाही, पण मी आहे यात समाधान आहे, खूप समाधान आहे. कोणाला हात पसरावा लागत नाही, कोणाचे हंजी हंजी करून घ्यावं लागत नाही. तुम्ही मुली आहात, स्वयंभू व्हा. जगायचं असेल चांगलं तर स्वयंभू व्हा. हा एक मंत्र जपा आजपासून, आजपासून मंत्र जपा. जगले तर माझं मी सुंदर जगेन आणि दुसरीला जगवेन, असं एक वाक्य बोला. नाहीतर एक लक्षात घ्या की हा काळ आता मागचा काळ राहिला नाही. तिथून पुढं तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर मोर दॅन 80% पाहिजे. तुम्हाला कला शिकायची असेल 80%च्या पुढं तुमचं नैपुण्य पाहिजे. क्रीडा शिकायची असेल 80%च्या वर तुम्हाला नैपुण्य दाखवावं लागेल. खालच्याला आता कोणी विचारणार नाही, कारण परिस्थितीच तशी आहे. परिस्थितीनं आपल्याला बनवलेलं आहे, पण तुम्हाला संधी आहे, नाराज व्हायचं नाही, नाराज अजिबात व्हायचं नाही, होऊ नका. तुम्हाला काय सर मॅडम एखाद्या मुलीला आर्थिक मदत खरोखरच पाहिजे असेल मी जरूर करीन. म्हणजे मी श्रीमंत नाही बघा, पण मदत करण्याची इच्छा आहे माझं. कारण का माहिती आहे का, सगळ्यात वाईट मुलांना 2 थोबाडीत दिलं तरी काय वाटत नाही, पण मुलीला बोललं तरी राग येतो. खरं आहे का नाही?
कोमल मन असतं.
मग मुलगी ही स्त्री आहे, अबला आहे. ती काही केलं तरी, कशीही झाली तरी, किती कराटे शिकले तरी ती अबलाच आहे. तिला बोललं की वाईट वाटतं. तर तुम्हाला एकच स्वयं जगायचं असेल तर स्वयंभू जगा, जगायचं असेल सर्वांगीण ज्ञान प्राप्त करा, जगायचं असेल तर विचार चांगले ठेवा आणि ईर्ष्या मोठी ठेवा. ईर्ष्या नसली तर काय करा, सहजवारी जाऊ नये. घरी गेला तरी 2 तास अभ्यास करायचा.
कधी कितपर्यंत करायला पाहिजे? फक्त ग्रॅज्युएटपर्यंत. एकदा तिथून तुम्ही पुढे गेला, तुम्ही सिव्हिल सर्जनना जाऊन विचारा, मॅडम तुम्ही एकदा भेटा त्यांना, मॅडम तुमचे बाबा 4 वर्ष काय करत होते? 4 वर्ष झोपून नाही दिलं मी, 4 वाजल्याच्या पुढे अजिबात नाही जमणार, दिवाळी सुद्धा जमणार नाही, काही नाही जमणार, लग्नाला कोणाच्या जायचं नाही 4 वर्षात, कुणाच्याही कसलाही कार्यक्रम असू द्या मॅडम, हे सत्य आहे. माझ्या मुलांना मी सांगितलं जायचं नाही कुठं अजिबात, आणि कोणी माझ्याकडे यायचं नाही. परिणाम काय झाला? आता 50 जण येतात,
हां, त्याग केला.
50 तऱ्हेची सुख बघता येतात. बघ म्हणलं आता काय येते तुझ्यावर, बरोबर आहे का नाही? आणि स्वयं परत एकदा सांगतो, मुलींनो तुम्ही दुर्बल आहात असं कोणी म्हणता कामा नये, सबल व्हा, चांगलं व्हा. तुम्हाला ईश्वर कृपेने आई मिळालेली, मला मुलगी मिळालेली, आणि त्या दृष्टीने आपण सुखी आहोत, चांगले आहोत, भवितव्य आपलं चांगलं आहे. आज मी तुम्हाला वह्या देणार आहे. मागच्या वेळची वही दिली होती, आपण शुद्ध लेखन देऊन घेऊन मागितलं तर मला जरा विस्मरण होतं बरं का वयामुळं, जरा थोडंसं लक्षात राहत नाही. तर आता तुम्हाला मी एक वही देणार आहे. मी पुन्हा येईन, येईन म्हणू का? म्हणू का नको म्हणू? मी पुन्हा येईन, पण जून महिन्यात येणार.
पुन्हा पुन्हा येईन. पुन्हा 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 येईन.
पुन्हा पुन्हा.
पुन्हा येईन बरं का, पुन्हा पुन्हा येईन, चालेल. पण जरा थोडंसं आपण आपला कार्यक्रम तरी काढू, त्यासाठी निमित्त काढू काहीतरी. आज हे निमित्त मी स्वतः शोधतोय, मी स्वतः शोधून आलोय तुमच्याकडे. एक आत्मीयता आहे, मी भोगलंय ते, ते सगळं भोगलंय मी, काय परिस्थिती असते घरातली, त्यासाठी मी तुमच्याकडे आलो. तर तुम्ही एक काम करा, मी आता तुम्हाला वही देणार आहे, त्या वहीमध्ये तुम्ही आपले शुद्धलेखन लिहा, काही लिहा. तुम्हाला मागच्या वेळा मी सांगितलं, शक्यतो मॅडम बाहेरचं लिहून द्या, क्रमिक पुस्तकातलं नको. आणि त्या वह्या मात्र जपून ठेवा. काय करायचं, त्या वह्या जपून ठेवा. मी जून कधी येऊ तुम्ही सांगा मॅडम पूर्ण झाल्या की मला सांगा मी, बरोबर आहे. त्याच्यावर आपण पुन्हा बक्षीस देऊ. मी तुम्हाला एक आज संक्रांतीची भेट म्हणून दुसरं काय आणले, रिबीन आणलेत, रिबीन पांढरे, चालतंय का? एका मुलीला 2 रिबीन म्हणतात, बरोबर आहे, 2 वेड्याला 2 रिबीन असे मी आणलेले आहेत, त्या तुम्हाला मॅडम देतील. तर मी काही फार श्रीमंत नाही, ही आपली अल्पशी भेट आहे. आणि आजोबा आपले साधे आहेत, आपले आजोबा साधे आहेत, <laughs> साधा मनुष्य आहो, असं काही माझ्याकडे नाही आहे वैशिष्ट्य कोणाच, पण मी एक साधा मनुष्य आहे. काहीतरी माझा इच्छा आहे, जाणारच आहे, पण काहीतरी चांगलं करून जायचं, जाणार आहे, प्रत्येकाला आहे, पण चांगलं करून जायचं, म्हणून मी तुम्हाला हे आणलेलं आहे. मॅडम तुम्हाला ह्या एका रोलमध्ये 5 मुली बघतात.